राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची गेल्या बऱ्याच महिन्यांपासून सुरू असलेल्या प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. त्यांचा पुन्हा मंत्रिमंडळात समावेश झाला आहे. मनात नसतानाही धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. मुंडे मंत्रिमंडळातून बाहेर झाल्यापासून त्यांच्या जागी भुजबळ येतील हे अपेक्षितच होतं, पण त्यासाठी भुजबळांना बरीच वाट पाहावी लागली. भुजबळ हे ओबीसी समाजाचे मातब्बर नेते समजले जातात. त्यांच्या समावेशामुळे महायुती सरकारला ओबीसी समाजाचं पाठबळ लाभेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात असली तरी भुजबळांच्या मागे आज तेवढा ओबीसी समाज राहिला आहे का, हा महत्वाचा विषय आहे. याच गोष्टी समजून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. छगन भुजबळ यांच्यावर यापूर्वीच्या काळात भारतीय जनता पक्षाने भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. एवढंच नाही तर पहिल्या टर्ममध्ये जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले होते तेव्हा त्यांनी भुजबळ यांना दीर्घकाळ कारागृहात पाठवलं होतं. आता याच भुजबळांना घेऊन फडणवीस सरकार चालवणार आहे. हा विरोधाभासही पटकन लक्षात येण्यासारखा आहे. भुजबळ मंत्री झाल्यानंतर सोशल मीडियावर भुजबळ यांच्याविषयी फडणवीस यांनी पूर्वी केलेल्या वक्तव्य नव्याने झळकवली जातात. भुजबळ मंत्री झाल्यानंतर सोशल मीडियावर भुजबळ यांच्याविषयी फडणवीस यांनी पूर्वी केलेल्या वक्तव्य नव्याने झळकवली आणि भुजबळ यांच्याबरोबरचे फडणवीस यांच्यावरही निशाणा साधला गेला. भुजबळ यांच्या बाबतीत अजित पवार यांनी सुरुवातीला जरा खंबीर भूमिका घेत त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याचं धाडस दाखवलं होतं. त्यानंतर भुजबळ आपली नाराजी थेट मीडियासमोर मांडण्यासाठी मागे हटले नाहीत. त्यांनी जवळपास अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात बंडाचे निशाण फडकवले असंच वातावरण होतं. पण दरम्यानच्या काळात बीडचं प्रकरण उद्भवलं आणि धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. आता ते रिकामी जागा झाल्यानंतर त्या जागी आपली वर्णी लागेल या हिशोबाने भुजबळ यांनी आपली बंडाची तलवार म्यान केली, पण तरीही त्यांना बराच काळ तिष्ठत राहावं लागलं. असो, पण आता विलंबाने का होईना भुजबळ यांना पुन्हा मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यांच्या वक्तृत्व शैलीला आता पुन्हा धार येईल आणि पुन्हा त्यांचे ओबीसी संघटन जोरात चालू लागेल. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आता अजित पवार गट असा राजकीय प्रवास करून आलेल्या भुजबळ यांना आपली राजकीय भूमिका बदलणं तसं फारसं अवघड जात नाही. किंबहुना ते अत्यंत सफाईदारपणे आपल्याच बदलत्या राजकीय भूमिकेचे समर्थन करताना दिसतात. मिळालेल्या जबाबदारीनुसार त्यांना आता फडणवीस यांच्या नेतृत्वाची पालखी व्हायची आहे. अर्थात ते कामही ते तितक्याच जोमाने करतील यात शंका नाही. भुजबळांच्या मंत्री समावेशावर मराठा आंदोलकांकडून विपरीत प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखालील मराठा समाजाच्या आंदोलनाला तडका विरोध उभा केला होता. त्यामुळे मराठा आंदोलनाचे अनुयायी भुजबळ यांच्या समावेशाबद्दल अजित पवार आणि फडणवीस यांच्यावर नाराज होणं साहजिकच आहे. छगन भुजबळ सध्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या उत्तरार्धातील खेळी पार पाडत आहेत. वास्तविक पाहता त्यांचं नेतृत्व बऱ्यापैकी वजनदार असतानाही त्यांनी केवळ एखाद्या मंत्रिपदासाठी आपल्या राजकीय कारकिर्दीत कमवलेली प्रतिष्ठा पणाला लावणे हे मात्र बहुधा त्यांच्या समर्थकांना अपेक्षित नसावं. भुजबळ यांना मिळालेल्या मंत्रिपदाचा प्रत्यक्षात ओबीसी समाजाला काय उपयोग होणार आहे हे येत्या काही काळात कळेलच. त्या दृष्टीने त्या समाजातील लोक भुजबळ त्यांना मिळालेल्या मंत्रिपदाकडे पाहत आहेत.
भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतल्यानंतर अजित पवार यांनीही काही प्रमाणात सुस्कार सोडला असावा. त्याचं कारण असं की मुंडे यांच्या जागी भुजबळ यांच्याऐवजी दुसऱ्याच कुठल्या तरी आमदाराला संधी दिली गेली असती तर ती भुजबळ यांनी सहजपणे घेतली नसती आणि त्यांनी अजित पवार गटात बरेच धामधूम माजवली असती. यामुळे नाईलाजाने का होईना अजित पवार यांना भुजबळांना मंत्री करावं लागलं आहे अशी चर्चा सध्या रंगलेली आहे. मधल्या काळात ओबीसी समाजाचे अनेक मुद्दे समोर येत असतानाच भुजबळ मात्र शांत होते. त्यामुळे बऱ्यापैकी ओबीसी समाज भुजबळांच्या मागून हटला असल्याचं म्हणलं जात आहे. पण भुजबळ हे सुरुवातीपासूनच ओबीसीचे नेते राहिलेले आहेत. प्रत्येक वेळी ते या समाजासोबत उभे राहिलेले आहेत. मध्यंतरी काही नेते मराठा समाजाच्या मागे उभे होते तर काही नेते मराठा आणि ओबीसी वादावर बोलणं टाळत होते. त्यावेळी भुजबळ ओबीसी सोबत उभे होते. त्यामुळे भुजबळ आणि ओबीसी समाज हे समीकरण जसं होतं आताही तसंच आहे. भुजबळांना जेव्हाही गरज पडेल तेव्हा संपूर्ण ओबीसी समाज भुजबळांच्या पाठीशी उभा राहिलेला दिसेल. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक राज्य लोकतंत्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.